Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी टोमॅटोपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच कमी साहित्यामध्ये आणि खूपच झटपट ही तयार होते. जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा जर भाजीला काही नसेल तर ही झटपट अशी रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि अगदी 5 मिनिटात तयार होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला स्वच्छ असे धुवून आणि मग त्याच्यातल्या थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि बारीक फोडीमध्ये आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने सर्व टोमॅटो इथे मी दोन्ही पण कट करून घेते. तर इथे पाहू शकता एकसारख्या आकारामध्ये मी चौकोनी फोडीमध्ये टोमॅटो कट केलेला आहे. आता हा टोमॅटो आपण पाण्यात टाकून देऊया, म्हणजे याचा आंबटपणा हा थोडासा कमी होतो. जर तुम्हाला आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही पाण्यात नाही टाकला तरी देखील चालेल. आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया. लसूण घेतलेला आहे भरपूर असा लसूण इथे मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. लसूण आता तेलावरती छान असा फ्राय करून घेऊया. लसूण छान फ्राय झाला की यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊया. तर मी ते 4 ते 5 मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरच्या देखील घालू शकता. शक्यतो ही भाजी जर तिखट असली की खायला खूप छान लागते. एक कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, तुम्ही लहान आकाराचे 2 कांदे घेतले तरी देखील चालेल. कांदा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. शक्यतो फास्ट गॅसवरतीच कांदा फ्राय करा, म्हणजे तो पटकन शिजला जातो. आता जो टोमॅटो आपण कट करून घेतलेला आणि पाण्यात घातलेला तो आपण स्वच्छ असा पिळून घेऊया व्यवस्थित आणि तो टोमॅटो यामध्ये घालून घेऊया आणि फास्ट गॅसवरती भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. दुसरे कोणतेही याला मसाले लागत नाही, अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि भाजी आपण पुन्हा छान अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. या भाजीमध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ देखील टाकणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर इथे पाहू शकता एक 5 मिनिटासाठी मी भाजी झाकून ठेवली होती. आता 5 मिनिटं झालेले आहेत. थोडासा कांदा आणि टोमॅटो छान मऊ शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून द्यायची आहे.
तर बघा, टोमॅटो छान असा परफेक्ट असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. याने या भाजीची चव अगदी दुप्पट होते, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट हा स्किप करू नका. शेंगदाण्याचा कूट नक्कीच घाला. जर भाजलेला नसेल तर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता आणि जर तुम्हाला हवरी आवडत असेल तर तुम्ही हवरी देखील टाकू शकता. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे इथे मी पुन्हा एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे. जर तुम्ही भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालत असाल तर तुम्ही थोडीशी परतून भाजी लगेच काढू शकता, पण हा कूट कच्चा होता त्याच्यामुळे मी एक 2 ते 3 मिनटं भाजी शिजवून घेतली आहे. पुन्हा वरनं कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आपली ही टोमॅटोची चटणी झटपट अशी तयार झालेली आहे. तर आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.